लहुजी शक्ती सेनेच्या वतीने डॉक्टर अमोलजी धुमाळ यांचा वाढदिवस व अन्नदान कार्यक्रम. हिंगोलीत लहुजी शक्ती सेना हिंगोलीच्या वतीने प्रसिद्ध हृदय रोगतज्ञ माननीय डॉक्टर अमोलजी धुमाळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मातोश्री गंगादेवी देवडा निवासी अंधविद्यालय, औंढा नागनाथ रोड, हिंगोली येथे वाढदिवस आणि अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश शिखरे यांच्या नेतृत्वाखाली विविध मान्यवर व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थितीत शिवाजी महाराज गजभारे, सामाजिक कार्यकर्ते साईनाथ खंदारे, सुमित कांबळे, जिल्हा सचिव कोंडबाजी खंदारे, नाथाभाऊ रणबावळे, महिला जिल्हाध्यक्षा कुसुम हनवते, तालुका अध्यक्षा पूजा मानमोठे, शहराध्यक्ष संतोष घोंगडे, तालुका अध्यक्ष अनिल डोके, भिकाजी कर्डिले, हिरामण ढोके, युवक शहराध्यक्ष रितेश शिखरे, बांटी साबळे, पवन शिखरे, शुभम आवचार, महेश पारवे आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे आयोजन लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश शिखरे यांनी केले होते. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीची जाणीव व्यक्त होत असून उपस्थितांनी डॉक्टर धुमाळ यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.